Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Plough. Ploughचा मराठीत अर्थ नांगर, औत, हल, नांगरासारखे अन्य साधन, नांगरणे, नांगरासारखे घुसत जाणे, कसेबसे संपविणे किंवा पूर्ण करणे होत आहे. Ploughला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We are going to plough the field next week. दुसरा वाक्य आहे, He yoked the oxen to the plough. तिसरा वाक्य आहे, I have got an enormous pile of papers to plough through. चौथा वाक्य आहे, We must plough on somehow in spite of all the difficulties. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.